असं पवार यांनी म्हटलं आहे. स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या महात्मा ज्योतिबा फुले यांचा आज स्मृतिदिन. आपलं संपूर्ण आयुष्य समाजाच्या उन्नतीसाठी खर्ची घालणाऱ्या महात्मा फुले यांनी चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर रोजी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. शेतकरी तसंच बहुजन समाजाच्या समस्यांना केंद्रस्थानी ठेवून त्यांच्या न्याय्य हक्कासाठी फुले यांनी लढा दिला. स्त्री पुरुष समानतेचे पुरस्कर्ते असलेल्या महात्मा फुले यांनी अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये पत्नी सावित्रीबाईंच्या समवेत पुण्यातल्या बुधवार पेठ इथं भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली. फुले दाम्पत्याच्या अथक प्रयत्नानं आजच्या महिला विकासाच्या सर्वच क्षेत्रात प्रगतीच्या वाटा चोखाळत आहेत. इतकंच नव्हे तर देशाच्या गौरवात भर घालत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महात्मा फुले यांना अभिवादन केलं आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुण्यात फुलेवाडा इथं महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. शिक्षण, समता आणि सामाजिक न्यायाची ज्योत फुले दाम्पत्यांनी पेटवली, ती प्रखर करण्याचं काम आपण सर्वांनी मिळून केलं पाहिजे असं सांगत समाजातील प्रत्येक घटकापर्यंत प्रगतीची, विकासाची संधी पोहोचली पाहिजे, हीच त्यांना खरी आदरांजली ठरेल असं अजित पवार यांनी यावेळी म्हटलं आहे. टी ट्वेंटी विश्वचषक जिंकणाऱ्या दृष्टीबाधित.